नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू झाला आहे. या निमित्ताने अल फलाह मस्जिद सोलासो प्लॉट अकोटफैल येथे मस्जिद परिचय व इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. यावेळी सर्व धर्म समभाव राखत अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. सदर इफ्तार पार्टीमध्ये सामूहिक नमाज पठण करण्यात आली. या इफ्तार पार्टीमध्ये नाशिकचे प्राध्यापक वाजिद अली खान साहेब, जमाते इस्लामी हिंदचे शहराध्यक्ष डॉक्टर अहमद उरुज मुदस्सीर, जमाते हिंद उत्तर क्षेत्र अकोलाचे क्षेत्रीय प्रभारी प्राध्यापक नजीम उर रहमान खान यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष श्रद्धेय सर्वे डॉक्टर प्रकाश आंबेडकर व व अंजलीताई आंबेडकर, युवा नेते सुजात आंबेडकर, मानसोपचार तज्ज्ञ doctor Deepak Kelkar, doctor Abhay Patil, advocate Muralidhar Ingale, Ravindra Gavai, advocate Manjusha Vijay Kuche, Maharashtra Vijay news चॅनलचे संपादक विजय रमेश कुचे, विजय भाऊ तेलमोरे यांच्यासह अनेक हिंदू व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
जमात इस्लामी हिंद अकोलातर्फे आज जो इफ्तार आणि मस्जिद परिचयाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता, तर याचे दोन उद्देश होते. एक तर जगभर सध्या जो रमजानाचा पावन पर्व साजरा केला जात आहे आणि जगातील बावीस टक्के म्हणजे एकशे पंच्याऐंशी कोटी मुस्लिम बांधव भगिनी दिवसा रोजा धरतात, रात्री तरावी पडतात. तर या मागची भूमिका काय आहे की चौदाशे वर्षापूर्वी सहाशे दहा इसवी सनामध्ये जो पवित्र कुराणाचा अवतरण झाला होता आणि त्याने जो साऱ्या मानव जातीला मार्गदर्शन दिलं होतं, तर तो मार्गदर्शन सर्वांना कळ कळला पाहिजे आणि सर्वांपर्यंत पोहोचता झाला पाहिजे. आणि दुसरा जो मस्जिद परिचयाचा कार्यक्रम होता तो यासाठी की मस्जिद बद्दल बरेच गैरसमज लोकांच्या मनात असतात, तर लोकांच्या मनातले गैरसमज दूर व्हावेत आणि मस्जिद मध्ये मध्ये प्रार्थना कशी होते आणि काय काय केलं जातं, मस्जिदमध्ये मुस्लिमांसाठी साऱ्या मानव जातीसाठी काय मनोगत, काय उद्देश असतो आणि काय काय क्रिया आणि काय काय उपक्रम असतात, तर या ही माहिती सर्वांना पोहोचली पाहिजे. तर यासाठी जमात इस्लामीने मस्जिद परिचय कार्यक्रम सुद्धा घेतला होता. खूप खूप धन्यवाद.
जमात इस्लामनी आज इफ्तारी पार्टीला आमंत्रित केलं होतं आणि त्याच्याबद्दल पहिल्यांदा जमात इस्लामाचे सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानते, शुक्रिया अदा करते. तसंच सर्व मुस्लिम बांधवांना रमझानबद्दलच्या खूप शुभेच्छा. आज आजच्या नंतर इफ्तारी नंतरच्या कार्यक्रमामध्ये मस्जिदीबद्दल आणि तसंच इस्लामबद्दल कधी न ऐकलेली खूप नवीन माहिती मिळाली आणि अतिशय एका अभ्यासू व्यक्तीकडनं ही माहिती मिळवणं हे एका अर्थाने खूप महत्वाची पर्वणी होती आणि या सगळ्याच कार्यक्रम अतिशय सुंदर आयोजित झाला आणि त्याच्याबद्दल सगळ्या संयोजकांचं कौतुक आणि आभार.
मस्जिद परिचय व इफ्तार कार्यक्रम जो आयोजित केला तो कार्यक्रम पाहून मला अतिशय आनंद झाला. दरवर्षी सर्व धर्मियासाठी असा कार्यक्रम दरवर्षी आयोजित करावा, कारण समाजातील जी समानता आहे ती लोकांना या कार्यक्रमातून एक आणील आणि असे कार्यक्रम दरवर्षी घेणे काळाची गरज आहे. मला जर वय वर्ष शेहेचाळीसाव्या वर्षी हा कार्यक्रम माहीत झाला, माझे पंचेचाळीस वर्ष वाया गेली असे मी समजतो. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाला येऊन मी फार मला चांगलं वाटलं. आणि आमचे गवई बंधू, आमचे हे दांडगे साहेब, विजूभाऊ आणि पत्रकार विजूभाऊ, त्यांच्या मिसेस यांनी हा म्हणजे फार चांगला इथे उपस्थिती दर्शवली, मला फार बरं वाटलं. मी एवढाच एक सांगेल याच्या याच्यासाठी की दरवर्षी असे कार्यक्रम आयोजित करावे, म्हणजे फार चांगला समाजामध्ये चांगला संदेश जाईल.
जमाते इस्लाम तर्फे आजचं अकोट मध्ये मस्जिदीमध्ये जो कार्यक्रम झाला, अत्यंत सुंदर आणि एक अवर्णनीय कार्यक्रम झाला. त्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधव एकत्र आले आणि आणि सगळ्यांना इस्लाम धर्माबद्दल माहिती मिळाली. नाशिकचे प्राध्यापक महोदय जे आले होते, त्यांनी अभ्यास अभ्यासपूर्ण वातावरणामध्ये अभ्यास करून सर्व त्यांनी पूर्ण माहिती दिली. त्यावेळेला बरीच काही नवीन माहिती मिळाली की एकशे पंच्याऐंशी कोटी मुस्लिम पूर्ण जगामध्ये आहेत आणि सत्तावन्न देशांमध्ये पसरलेले आहेत. छत्तीस हजार छत्तीस लाख मशिदी आहेत. म्हणजे अनेक म्हणजे अशा खूप काही गोष्टी पाहायला मिळाल्या, ऐकायला मिळाल्या. या रमजानच्या महिन्याबद्दल सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा. आणि हा संदेश आपण जो मोहम्मद पैगंबरांनी दिलेला आहे की be happy and make others happy, खुद खुशी रहो, लोगों को भी खुशियां दो, तो वो संदेश अच्छा है, चांगला माहिती मिळाली. धन्यवाद. Thank you.
Ravindra Nandkumar Gavai, जिल्हा व सत्र न्यायालय अकोला येथे गेल्या अठ्ठावीस वर्ष कार्यरत होतो आणि गेल्या पस्तीस वर्षापासून फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये सातत्याने कार्य करत आहोत. आज या इफ्तार पार्टीमध्ये ॲडव्होकेट फैजल यांनी या ठिकाणी मला आमंत्रित केलं आणि आम्ही सर्व बौद्ध बांधव तसेच हिंदू समाजाचे प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले आणि यांचं मस्जिदमधलं जे समाज प्रबोधन आहे ते ऐकून मनाला खूप आनंद वाटला आणि अशा प्रकारचे कार्यक्रम यांनी घेत राहावे आणि आम्हाला पण या कार्यक्रमासाठी अशा कार्यक्रमासाठी बोलावत राहावे आणि आवर्जून आम्ही अशा प्रोग्रामसाठी मस्जिदच्या इफ्तार प्रोग्रामसाठी खूप सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. खूप सुंदर प्रबोधन या ठिकाणी झालेलं आहे आणि हे प्रबोधन ऐकून मनाला खूप अत्यंत आनंद वाटला आणि आम्ही खूप या कार्यक्रमाने प्रसन्न झालेलो आहोत आणि पुढच्या वर्षी सुद्धा आम्ही या ठिकाणी येऊ. याच कार्यक्रमाच्या संदर्भानं सर्व धर्म समभाव ही भावना वाढीस लागणार आहे आणि असे कार्यक्रम फार उपयुक्त असतात, म्हणून मी या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतो आणि सर्वांना.